अंबाजोगाई येथून हजारो ओबीसी समाज बांधव वडीगोद्री येथे हाके यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रवाना झाले आहेत. सदर रवाना आज शनिवार दिनांक 22 जून रोजी दुपारी 12 वाजता रवाना झाले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव उपस्थित होता. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये, आरक्षण आमच्या हक्काचे, तसेच प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य कराव्यात, अशा विविध मागण्या घेऊन एकच पर्व ओबीसी सर्व अशा विविध घोषणा देऊन ओबीसी समाज एकवटला होता. त्यांनी संत भगवान बाबा चौक येथून हजारोंच्या संख्येने ओबीसी समाज बांधव आज वडीगोद्रीच्या दिशेने अंबाजोगाई येथून रवाना झाला.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसीची एकच काठी, संघर्ष करू कोटी कोटी. ओबीसीची एकच लाठी, ओबीसीची एकच लाठी, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. मुंडे साहेब अमर रे, अमर रे, अमर रे. एकच पर्व. हाके सर तुम आगे बढ़ो, हाके सर तुम आगे बढ़ो. एकच पर्व. अरे साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
पाठिंबा देण्यासाठी सर्व ताकदीनिशी जात आहोत. जर राज्य शासनाला वेळेत जाग नाही आली, शिष्टमंडळानं ओबीसीचं म्हणणं मान्य नाही केलं तर पुढील धोरण खूप वेगळ्या पद्धतीचंच असेल. महाराष्ट्रभर आम्ही चक्काजाम आंदोलन करू. येणाऱ्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं सज्ज राहावं असं मी ओबीसीच्या वतीनं जाहीर आवाहन करतो आणि हाके सरांना भेटण्यासाठी आम्ही पुढील रवाना.
सरांच्या समर्थनासाठी वडीगोद्री येथे जात आहोत. अंबेजोगाईमधनं, अंबेजोगाई पंचक्रोशीमधनं हजारोच्या संख्येने आज आम्ही ओबीसी बांधव हाके सरांकडे जात आहोत. आमची माननीय शासनाला विनंती आहे, जर त्यांनी हाके सरांच्या ज्या काही मागण्या असतील, ओबीसीच्या ज्या काही मागण्या असतील, त्याला जर त्यांनी दाद दिली नाही आणि आज जर जे शासनाचं जे शिष्टमंडळ येते त्यांनी जर ओबीसीच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही इथून अंबेजोगाई पंचक्रोशीमधून घोषणा करतो समस्त ओबीसी बांधव की अंबेजोगाई ही चक्का जाम आणि अंबेजोगाई पूर्ण पद्धतीने बंद करू.